नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज नवा दिवस, नवा आठवडा आणि नव्या आठवड्याचं आमचं हे नवं कोरं बुलेटिन. पाहुयात महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीची बातमी आहे सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटातील सचिन हडवळे मित्रमंडळाच्या वतीने आगर येथे नुकताच महिलांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सचिन हडवळे, अभिजित शेरकर, आगारचे सरपंच राजूशेठ महाब्रे, काँग्रेसचे तालुका संघटक रामदास महाब्रे, पोलीस पाटील मारुती भास्कर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते ते म्हणजे खेळ रंगला पैठणीचा. या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. पाहुयात या कार्यक्रमाच्या वेळी महिलांनी केलेली एक खास धमाल.
पटापट पटापट पटापट. पुढच्या राऊंड साठी वहिनींनी लगेच तयार राहायचंय.
एका बाजूला या पुढच्या राऊंड मध्ये सहभागी होणाऱ्या वहिनींनी इकडे येऊन उभं राहा. चला पटकन. वा वा, जोरदार टाळ्या.
मनी साठवतो दिसे आसवात ही तुम्हाला.
आहा आहा. बरोबर वहिनींची विकेट गेली आहे. जोरदार टाळ्या. वहिनी तुमचं नाव द्या तिकडे.
खरोखर त्यांनी हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल प्रथम त्यांचा धन्यवाद. महिला भगिनींनी असंच सहभागी झालं पाहिजे आपल्यासाठी. दिवसभर वावरात काम करत होतो, दुपारी आम्हाला समजलं हा कार्यक्रम आहे, इतका आनंद मनात झाला आणि मी विजयी झाले याचा तर मला खूपच आनंद झाला. <laughs> सत्यशील दादा यांचे परत अभिनंदन करते.
तुमचं नाव सांगायचं आणि उखाणा घ्यायचा.
वनिता खंडू भास्कर. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळशी, खंडूरावांचं नाव घेते मोहन दिवशी.
वा वा, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पुढच्या वहिनी या इकडे. तुमचं नाव सांगा. हा इकडे आता उखाणा घ्या.
मुंबईला केला हार, पुण्याला केली चैन, स्वप्नील रावाची ब
अहो उत्तमरावांचं नाव घेते स्वप्नील ची बहीण. चला आता पुढच्या वहिनी ज्या नवीन आल्या त्या झाल्या. आता तुमचा उखाणा राहिला होता.
जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, महेशरावांचं नाव घेते पत्नी या नाते.
अगं बाय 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 बाय, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पत्नी या नात्यासाठी. जोरदार टाळ्या.
विक्रम भास्कर.
हा आता उखाणा.
लाल मणी जोडले, काळे मणी जोडले, विक्रमरावांसाठी सुखाचे माहेर सोडले.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनींसाठी.
रवी पुतण्या. निळ्या आकाशी शोभून दिसते उंच निलगिरीची कोर, रवीसारखे भाग्य पती मिळाले मोठं भाग्य थोर.
शुभांगी वैभव नागरे. चंदनाच्या झाडाखाली नाग नागिन होते सवा, वैभवरावांचं नाव घेते.
ताक तागाची मिश वाघाची गाठ, झुंबराचं फुल उंबराचं, कळी चाफ्याची लेक बापाची, सून सासऱ्याची राणी भरताराची. भरतार भरतार म्हणले नाही, कधी रुसावा घेतला नाही, रुसावा घेऊ कशासाठी?
नेसाय दिली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीला उभा दोरा, रुखवत गेला पाटलाच्या घरा. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकाचं, हळदी कुंकाचं, कुंकाच्या शे हळदीच्या शेजारी कुंकाची गोणी, नाव कोण घेते दत्तात्रय भास्करांची राणी.
मुलींना आहे ना, मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये प्राधान्य दिलं जातं, पण मुलींना कुठंतरी प्राधान्य मिळत नाहीये. डान्स करायला म्हणा, सिंगिंगला म्हणा, सगळ्याच गोष्टींमध्ये मुलींचे कलागुण जरी असले तरी मुलींना मागं ओढलं जातं. म्हणून सगळ्या माता भगिनींना विनंती करेल की इथून पुढच्या काळामध्ये सगळ्या आपल्या ज्या मुलींना आपण शाबासकी द्यायची, एक पाठीवरती शाबासकीची थाप टाकायची, तरच त्यांच्यातील कलाकार जागृत होऊन एक दिवस आपल्या घराचं, आपल्या तालुक्याचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या भगिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. तुम्ही टाळ्या वाजवा ना, प्रोत्साहन दिलं तर ते चालू करतील ना. जोरदार टाळ्या. वा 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 वा, जोरदार टाळ्या. वा वा, आहा आहा. उरत होतय धडधड लाली गालावर आली, अरे अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली. आहा.
अरे उरात होतय धडधड लाली गालावर आली, अनागात भरलंय वार ही प्रीतीची बाधा झाली. आता धीर झालो या मग बधीर झालो या, अन तुझ्याच साठी म्हणून मजनू माग आलो या. अन उडतय बुबाट पळतय चिकट रंगात आलं या, झालंय.
गाण्यासारखा डान्स होत नाहीये, जरा जोरात जोरात, अंगात आलं पाहिजे, अंगात.
शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम। शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण करून कमान, मारिते चकरा तुझा लय नखरा, इकडून तिकडं मारिते चकरा, चकरा नखरा, चकरा नखरा, चकरा नखरा, चकरा नखरा, चकरा नखरा, चकरा नखरा, चकरा नखरा.
N S N S N S N S.
Shantabai, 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 अगं शांताबाई.
विसावा भेटला या कार्यक्रमामुळे, तर मी त्यांचे आभार मानते. यापुढे त्यांनी आपल्याला असेच कार्यक्रम देऊन आपले मनोरंजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. तुम्ही इथे आलात, आमचं सगळ्यांचं मनोरंजन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
हा जो कार्यक्रम ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी राबवण्यात आला, सत्यशील दादा शेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच ग्रामीण भागातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थाने सत्यशील दादांनंतर स्त्रींचा सन्मान करण्याची जी धुरा सांभाळली असेल ती आपल्या धालेवाडीतर्फे हवेली सावरगाव जिल्हा परिषद गटाचे तरुण तडफदार एकमेव लोकप्रिय उमेदवार म्हणजेच सचिन भाऊ हडोळे यांनीही स्त्रियांची प्रतिष्ठा वाढवण्याचं काम आणि या स्त्रियांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम खऱ्या अर्थाने सचिन भाऊंच्या माध्यमातून चाललंय. म्हणून तर हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. असे या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा सचिन भाऊ मित्र परिवारासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
सचिन गजानन हाडवळे काँग्रेस आय पक्षाकडून पंजा या निशाणीवरती धालेवाडीतर्फे हवेली सावरगाव जिल्हा परिषद गटाचे निवडणूक लढवत आहे. तरी मी सत्यशील दादा युवा मंचाच्या वतीने आणि माझ्या वतीने सर्वांना विनंती करते की येत्या एकवीस तारखेला पंजासमोरील बटन दाबून सचिन भाऊ हाडोळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही विनंती.
उपस्थित ग्रामस्थ व महिला भगिनींचे स्वागत. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात आणि ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
विघ्नहर साखर साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन श्री सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली माझे पती श्री सचिन गजानन हाडवळे हे आय काँग्रेसकडून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत. तरी आपण सर्वांनी पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना सर्वांनी विजयी करावे ही विनंती.
या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय राजू शेठ महाबरे म्हणजेच सरपंच यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. खरं तर त्यांच्या नेतृत्वामुळे म्हणजे त्यांच्या सहकार्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय तालुका संघटक रामदासजी महाबरे आय काँग्रेस यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. त्याचप्रमाणे आगरगावचे पोलीस पाटील मारुती शेठ भास्कर यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. ग्रामपंचायत सदस्य विदय शेठ भोपे त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. त्याचप्रमाणे सन्माननीय उमेश शेठ जाधव, हेमंत भास्कर, अर्जुन महाबरे, विकास महाबरे, विजय सावंत, भाऊ भास्कर, श्याम भास्कर ह्या सर्व मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रथमतः एवढ्या मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी जमा झाला आहे, त्यांचा मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांनी एवढी मोठी संख्या या ठिकाणी दाखवली. त्याचबरोबर बंधूंना, तरुण मित्रमंडळी, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी हा विघ्नहर परिवार या ठिकाणी जमा झाला आहे. या विभागाचा जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ नागरिक म्हणून, त्याचबरोबर ह्या गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि या विकसित विभागाचं नेतृत्व करण्यासाठी, त्याचप्रमाणे स्वर्गीय खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांच्या विचारांचा आणि आशीर्वादांचा वारसा घेऊन, तसेच विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या सक्षम नेतृत्वाखाली या ठिकाणी सचिनजी हाडवळे धालेवाडीतर्फे हवेली गटातून काँग्रेस पक्षातून उभे आहेत. त्यांना भरघोस मताने या ठिकाणी विजयी करण्याचं आवाहन मी या ठिकाणी आपणांना करतो. सत्यशील दादांचं सक्षम नेतृत्व आपल्या मागे आहेच, परंतु सहकार क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करत असताना तुम्हाला माहीतच असेल, आता जो गळीत हंगाम झाला त्या गळीत हंगामामध्ये तनिष्काचं व्यासपीठ असेल, जुन्नर तालुक्यातील महिला असतील, त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी आणि त्यांना एक उंची गाठून देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते आपण गाळप केलेला आहे, मोळी टाकण्याचा कार्यक्रम केला. त्यामुळे महिलांच्या बद्दलचा त्यांचा आदर, त्यांचा सन्मान ठेवण्याची त्यांची वृत्ती, या सगळ्या गोष्टी विचारात घेता सहकार क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जर काम होत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करत का करू नये आपण, याच्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आता पंजा घरोघरात पोहोचतोय.
आम्ही ज्यावेळेला वैष्णवधाममध्ये होतो त्यावेळेला तिथल्या ठाकरवाडीमध्ये आत्तापर्यंत चौदा पंधरा वर्ष झाले त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी उमेदवार आमच्यापर्यंत कधी आलाच नाही. उमेदवाराचे कार्यकर्ते आले, परंतु आमचं सचिन भाऊ तिथपर्यंत पोहोचलेले आणि म्हणूनच मी या ठिकाणी आता जास्त वेळ घेणार नाही, कारण उत्सुकता ही पैठणीची आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना ही विनंती करेल की सचिनजी हाडवळे यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगरगावचे महिला एवढ्या बहुसंख्येने इथे उपस्थित झाल्या त्याबद्दल सर्व महिलांचं अभिनंदन करतो. आगरगावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ मंडळी, विविध संस्थांमधील पदाधिकारी आणि माझे तरुण सहकारी मित्र, आपण या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित झाला त्याबद्दल धन्यवाद. मी सचिन गजानन हाडवळे, आमचे मार्गदर्शक चेअरमन विघ्नहर सहकारी साखर कारखाना सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून पंजाच्या चिन्हावर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहे. आपल्या परिसराचा व आपल्या गावचा विकास करण्यासाठी आणि दादांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी बहुमताने मला विजयी करावे ही सर्वांना विनंती करतो. कैलासवासी निवृत्ती शेठ शेरकर तसेच अण्णा आणि आमचे मार्गदर्शक दादा यांच्यावर आपल्या या गावांनी भरभरून प्रेम केलेलं आहे. या प्रेमापोटीच इथून पुढेही आपण असंच सर्वजण सहकार्य कराल अशी आशा बाळगतो आणि पुनश्च एकदा आपण सर्वांनी पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने मला विजयी करावे.
ग्रुप ग्रामपंचायत आगरगावच्या निमि हिच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये जो कार्यक्रम खुला केला ते आपले सगळ्यांचे मार्गदर्शक म्हणून सतीशदादा शेरकर आणि आनंद वाटतो आम्हाला की दादांनी जे हाती घेतलेलं काम जे आज आपल्या आगरला पूर्ण करून दाखवायची ताकद आपल्या आगरमध्ये आहे, म्हणून आपल्या आगरचे सदस्य म्हणून उदयशेठ भोपे यांचं मी नाव घोषित करतो की पंचायत समिती सदस्य म्हणून दादांनी आत्ताच उदयशेठ भोपे यांचं नाव घोषित केलेलं आहे. तरी मी त्यांना पंचायत समिती म्हणून आपल्या आगर गावांनी बहुसंख्य मतांनी सर्वांनी एकनिष्ठ दादांच्या पाठीमागे राहून एक ताकदीनिशी आपल्या आगरनी मतदान करावं अशी मी विनंती करतो. आणि मी त्यांचं माझ्या आगर गाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आणि त्या आपल्या आगर गावाने एकनिष्ठ राहून पंचायत समिती म्हणून उदयशेठ भोपे यांना स्पष्ट बहुमताने आणि आपले बाळासाहेब आढवळे मै मै आपले जे आहे उमेदवार दोन्ही बी उमेदवार बहु प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
निवडून द्यावं नाही, निवडून आलेच पाहिजे. आले पाहिजे की नाही? निवडून द्यावं नाही तर आले पाहिजेत. आणि तुमचा हा उत्साह पाहून खऱ्या अर्थाने आत्ताच हे निवडून आलेत असे या ठिकाणी वाटतं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. तीस वर्षामध्ये अवघ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं नाव इतकं फिरतंय, इतकं फिरतंय. ह्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामुळे, सत्यशील दादांमुळे अवघ्या महाराष्ट्रभर जुन्नर तालुक्याचं नाव झालेलं आहे. जो माणूस दोन तालुक्यांचे संसार अतिशय परिपूर्णपणे चालवू शकतो तो माणूस आपल्या घराचा, आपल्या सगळ्याच म्हणजे जिल्हा परिषद गटाचा, आपल्या गावाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही अशी मी आशा व्यक्त करतो. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांना संधी दिली. पहिल्यांदाच या ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना दादांच्याही यावेळेस आलं की आपण समाज कार्य करतोय, पण आज आपल्याला खरी गरज आहे आपल्या सर्व भागाचा विकास होण्याची गरज आहे. जर आपल्याला आपल्या भागाचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, आता आपण सगळ्यांना संधी दिल्या तर मी सगळ्या माझ्या माता भगिनींना विनंती करेल, एकदा सत्यशील दादा यांच्या नेतृत्वाला एकदा तुम्ही संधी देऊन पहा, कधीही त्यांचं नेतृत्व फेल जाणार नाही. सगळ्या काही गोष्टींचा अनुभव आहे अशी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो.